तर जरांगे आरक्षणाबद्दल राहुल गांधींना प्रश्न विचारणार का, असा सवाल आता प्रसाद लाड यांनी उपस्थित केलाय. भाजपा आमदार प्रसाद लाड यांनी मनोज जरांगेंना हा सवाल विचारलाय. तर राहुल गांधी फडणवीसांचा माणूस असं जरांगे म्हणतील का, असं देखील प्रसाद लाड यांनी विचारलंय. तर तुम्ही सत्तेत आहात तर तुम्ही आरक्षण द्या असं जरांगेंनी म्हटलं होतं. आरक्षण द्यायचं सोडून इतरांवर कशाला बोलायला सांगता, असा सवाल जरांगेंनी विचारलाय.
आरक्षणासाठी भारतीय जनता पार्टी आणि महायुतीने संघर्ष केला. ज्या आरक्षणासाठी मराठ्यांना आरक्षण दिलं तेच आरक्षण जर राहुल गांधी संपवणार असतील तर Manoj Jarange Patil राहुल गांधींच्या विरोधात पत्रकार परिषद घेणार आहेत का? Manoj Jarange Patil आता हे म्हणतील का की राहुल गांधी देखील देवेंद्र फडणवीसांचा माणूस आहे म्हणून?
अरे तुम्ही द्या ना, तुम्ही द्यायचं सोडून याला बोलन त्याला बोलन, काय काय ठेके घेतले का आम्ही? तुम्हाला बी बोलायचे आणि त्यांना बी बोलायचं. सत्य तुम्ही द्या ना, तुम्ही द्या ना. तुम्हाला तेवढंच बोलता येतं फक्त फडणवीस साहेबांना सुद्धा आणि यांना सुद्धा. यांनी ते जे मराठीच्या विरोधात बोलायला ठेवले तेवढंच बोलता येतं त्यांना. लोकांची आशा तुमच्याकडून आहे, तुम्ही द्या ना, त्यांना फायदा झाला तुम्हाला होईल. कळतंय का लाडला शब्द? आम्हाला नुसते पत्रकार परिषदान लिहून घ्यायला आणा आणि हे करा ना, आम्हाला काय कामाला ठेवलं काय तुम्ही? नोकर आहेत काय आम्ही तुमचे?